तुमचं म्हणणं बरोबर आहे, माध्यमातूनच उलटसुलट बातम्या येतात आणि हे माध्यमं हे स्वतःचा दर्जा राखत नाहीत असं माझं माझं मत आहे. आणि वेट ऑन वॉच आणि प्रॉपर त्याचं ॲनालिसिस करायची लोकांना सवय पाहिजे की कसं होतं की कुठेही गेलं तर दहा इच्छुक असतात, एकाला उमेदवारी मिळते, राहिलेल्या नऊचा समजूत पक्ष काढून सर्वांना कामाला लागत असतो. इथं विरो ज्याला उभं राहायचं त्याला घाई नाही, ज्याला आमच्या विरोधात उभं राहायचं त्याला घाई नाही, पण माध्यमांनाच घाई आहे की नॅरेटिव्ह सेट करायचा की असं झालंय, तसं झालंय, हे झालंय, ते झालंय. आणि बहुतांशी सर्वात जास्त नॅरेटिव्ह माढा मतदारसंघामध्ये सेट केला जातो. त्याच्यामध्ये ज्या उमे ज्या खासदारांनी सर्वाधिक काम केलं असं देशपातळीवर चर्चा आहे आणि त्याच खासदाराच्या विरोधात नाराजीच्या बातम्या पेरल्या जातात. हे रा हे राजकारण माध्यमांमार्फत होतं, हे काय समजायला आम्ही दूधखुळे आहे का?
ह्याच्या ह्याच्या पाठीमागं काही कुठली मोठी शक्ती असू शकते, महाविकास म्हणजे महाविकास आघाडीच्या एखाद्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याची?
नाही, आता याच्या मागं कोण आहे काय एवढा शोधायला वेळ पण नाही मला. आणि मी अशा प्रकारच्या बातम्या ज्या नॅरेटिव्ह सेट करण्याकरता केल्या, हा बातमी एक बातमीचा दर्जा असतो आणि त्याचं प्रॉपर ॲनालिसिस केलं जातं आणि ॲनालिसिस करून ते जे धागेदोरे जेव्हा काढले अशा बातम्या नक्की बघतो मी.
कार्यकर्ते
आणि नॅरेटिव्ह सेट करण्याच्या ज्या बातम्या असतात त्या मग भले आमच्या बाजूने असो किंवा आमच्या विरोधातल्या असो, अशा बातम्यांकडे मी फार दुर्लक्ष करत असतो.
या सगळ्यावरती आता कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करा किंवा बातम्या लोकांपर्यंत जातात, कार्यकर्ते फोन करतात, माध्यमांना करतात तुम्हाला,
बघा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज जगातली सर्वात मोठी पार्टी आहे. वेड नाही लागलं लोकांना की सर्व लोक सर्व इतर सोडून भारतीय जनता पार्टीत सामील होतात. भारतीय जनता पार्टीची आता पुढच्या तीस वर्षाची तयारी चालली आणि कार्यकर्ता हा पाच वर्ष सतत घडवला गेलेला आहे. असल्या कुठल्याही अफवांवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विश्वास ठेवणार नाही. अतिशय चाणाक्ष आणि अतिशय तयारीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. याचाच प्रत्यय म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी खासदार दिसतोय की त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सर्व सत्ता, अनेक आमदार राष्ट्रवादीचे असताना मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मला खासदार केलं. त्यामुळे काय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सर्वात मजबूत कार्यकर्ता म्हणून बघितला जातो.
फडणवीस आणि रामराजांची भेट झाली आज फलटणमध्ये बैठक.
कस
काय यातनं निष्कर्ष निघेल?
आता त्याला सांगायला मला ज्योतिषी नाही आहे की त्यांच्या मनात काय चाललंय ते ते बैठक झाल्यानंतर कळेल.
क्लस्टर प्रमुखाच्या तुम्ही भेट घेतली मतदारसंघाच्या, आज काय चर्चा झाली?
प्रशांत परिचारक हे क्लस्टर प्रमुख नंतर ते माझे मित्र आहेत आणि गेले आज नाही, पाच वर्ष असावे, दहा वर्ष असावे, वीस वर्ष, वीस पंचवीस वर्षापासून माझे प्रशांत परिचारक मित्र आहेत.
आपला
आणि प्रशांत परिचारक यांचा सल्ला नेहमी आम्ही वेगवेगळ्या विषयावर घेतो आणि प्रत्येकाचं मन ऐकल्यानंतर आम्ही आमचं मत बनवतो. प्रशांत मालक हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझे मित्र आहेत.
दौरा आता आपला कधी गाव भेट दौरा किंवा प्रचार दौरा कधी
गावभेट आता किंवा प्रचार
आता सर्व महायुतीच्या नेत्यांची एकदा पुन्हा एकदा बैठक होईल.
होय.
बैठक झाल्यानंतर तारखा निश्चित होईल आणि मग आता मला घाई आहे का तेव्हा मला कुठला नॅरेटिव्ह सेट करायचा आहे, पक्षाला कळवायचं आहे, मला माहिती आहे ना आता आपल्याला काय करायचं आहे.
बारा तारखेपासून बारा तारखेपासून
त्यामुळे सर्व लोकांना एकत्रित आणून दौराचा एकदा चालू करूया. आणि दौरा कुणाला करावा लागतो? ज्याला मत ज्याला मतदारसंघाची माहिती नाही. माझा महिन्यातनं वीस दिवस मी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये असतो, दहा दिवस काय दिल्लीतले इतर कामं असतात त्यासाठी असतो. माझा सातत्याने मी माण, खटाव, फलटण, माळशिरस, सांगोला, माढा आणि करमाळा या ठिकाणी सातत्याने मी असतो.
महाविकास आघाडी
त्यामुळे मला
महाविकास आघाडीचा अद्याप उमेदवार ठरणार, म्हणजे एकदा जानकर येते, एकदा हे येते.
आता आपण सर्वजण इथं आहे, भगवान विठ्ठलाला प्रार्थना करा की महायुतीने उमेदवार त्यांना ठरावा, म्हणजे आम्हाला एकदा कळेल की कोण उमेदवार आमच्यासमोर येणार आहे.
ओके.
ओके.